दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील यांनी आता भारतीय जनता पक्षाबरोबर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी आपला पाठिंबा माढ्याचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि सोलापूरचे खासदार राम सातपुते यांना जाहीर केलेला आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर काल 1 मे रोजी दिवसभर कार्यकर्ते पदाधिकारी यांच्याशी बैठका सुरू होत्या आणि रात्री खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर आले होते. यावेळी त्यांनी अभिजीत पाटील यांच्याशी चर्चा केली आणि यानंतर बोलताना अभिजीत पाटील यांनी हा पाठिंबा जाहीर केलेला आहे. येत्या 2-3 दिवसामध्ये devendra fadnvis यांच्या उपस्थितीमध्ये मोठा मेळावा होऊन हा पाठिंबा पुन्हा जाहीर केला जाईल. तोपर्यंत आता अभिजीत पाटील त्यांचे सगळे समर्थक, सभासद आणि कार्यकर्ते हे आता भारतीय जनता पक्षाच्या दोन्ही उमेदवारांचं काम करणार आहेत. त्यामुळे सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपची ताकद वाढण्यास मदत होणार आहे. पहा यावेळी काय म्हणाले अभिजीत पाटील.
सगळ्यांनी बैठक घेतली होती, सगळ्या गावागावातले लोकांना बोलवून त्यांना विश्वासात घेतलं आणि त्या ठिकाणी राम सातपुते साहेब आणि त्या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोन्ही उमेदवाराला आपल्या विठ्ठल कारखान्याचे सर्व सभासद व विठ्ठल कारखान्याचे सर्व सहकारी या आमच्या सगळ्याच्या वतीनं त्या ठिकाणी पाठिंबा देण्याची भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली. आज विठ्ठल कारखान्याला त्या ठिकाणी सरकारच्या मदतीची आवश्यकता आहे आणि त्या ठिकाणी ते मदत करतायत. आज बँकेच्या माध्यमातून जो काही त्या ठिकाणी कारवाई आहे त्याला सरकार म्हणून त्या ठिकाणी आम्हाला दिलासा देईल आणि त्या ठिकाणी येत्या 2-3 दिवसांमध्ये त्या ठिकाणी कारवाईमध्ये आम्हाला मार्ग निघेल अशा आशा आहे. नाही, मला प्रवेश करायचा हाच आपल्या माध्यमातून कळालं, नाहीतर आमचं काही तसं ठरलं नव्हतं. आम्ही कारखान्याला मायबाप सरकार म्हणून मदत मागायला गेलो आणि त्यांनी मदत दिली, त्यामुळे आमचं तसं काही चर्चा पण झाली नाही आणि त्यांनी पण बोलले नाहीत, त्यामुळे आमचं तसं काही चर्चा झालेली नाही. मी माझे रस्ते कशाला बंद करू?
तुमच्या मतदारांना ही भूमिका आवडली का? ही मतदारांना ही भूमिका आवडली का?
विठ्ठल कारखान्याचा सभासद हा विठ्ठल कारखान्याशी प्रामाणिक आहे. विठ्ठल कारखाना अडचणीत असताना आम्ही राजकारण करावं हे आमच्या सभासदाला आवडणार नाही. मग आमच्या सभासदाला काय आवडेल तर सभासदांना ह्या कारखान्याला दिलासा देणं. आमचं काय खासदाराकडे रोज काम पडत नाही, आमचं काय रोज काम पडत नाही. आमचं काम काय आहे, आमच्या सभासदाच्या संसारात 2 रुपये जास्त मिळाले पाहिजे, शेतकऱ्याला मिळाले पाहिजे आणि शेतकऱ्याला त्यातनं दिलासा मिळाला पाहिजे, विठ्ठल कारखाना जगला पाहिजे, सोलापूर जिल्ह्याची स्पर्धा लागली पाहिजे. यावर्षी आम्ही 3,000 रुपये भाव दिला आहे, स्पर्धा लागली आहे. पुढच्या वर्षी आम्हाला 3,500 द्यायचा आहे, पण चालू राहिला तर देऊ ना, बंद पडल्यावर कसा देऊ? म्हणून आमच्या सभासद त्या ठिकाणी कारखानाच्यासाठी त्या ठिकाणी आम्हाला मदत करतील अशा खात्री आहे.
स्पर्धा.